नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
बळवंत कॉलेज प्राणीशास्त्र विभाग अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष, नेचर कन्झर्वेशन सोसायटी SANGLI आणि रेंज फॉरेस्ट ऑफिस खानापूर यांच्या संयुक्त विद्यमाने वन्यजीव सप्ताह 2025चा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडलाय. या उपक्रमाचा प्रमुख हेतू म्हणजे जैवविविधतेचे संवर्धन, पर्यावरण रक्षण आणि वन्यजीवांविषयी जनजागृती करणे हा होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राध्यापक राहुल पाटील यांच्या स्वागतपर भाषणाने झाले. त्यांनी वन्यजीव सप्ताहाचे महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक दृष्टिकोन स्वीकारण्याचं आवाहन केले. यावेळी सप्ताहभर होणाऱ्या छायाचित्र, पोस्टर, निबंध, प्रश्नमंजुषा, रांगोळी, फेस पेंटिंग व हँड पेंटिंग स्पर्धांची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले अमोल जाधव, संस्थापक सदस्य, नेचर कन्झर्वेशन सोसायटी यांचे पक्षी विविधता आणि संवर्धन या विषयावरील व्याख्यान. त्यांनी भारतातील पक्ष्यांची विविधता, परिसंस्थेतील त्यांचे स्थान, त्यांना भेडसावणारे धोके आणि नागरिकांचा सहभाग याविषयी सखोल असं मार्गदर्शन केले. यानंतर फिरोज शिकलगर, राऊंड फॉरेस्ट ऑफिसर, खानापूर यांनी मानव बिबट्या संघर्ष या विषयावर अनुभवसिद्ध माहिती दिले. स्थानिक समुदाय आणि वनविभाग यांच्यातील समन्वय कसा गरजेचा आहे हे त्यांनी ठोस उदाहरणासह स्पष्ट केले. या कार्यक्रमात वनाधिकारी, प्राध्यापक तसेच विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. सूत्रसंचालन पूजा जाधव, तृतीय वर्ष प्राणीशास्त्र हिने प्रभावीपणे पार पाडले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर सुवर्णा पोळ यांनी केले. यशस्वी आयोजनासाठी प्राध्यापिका राणी काटे, प्राध्यापिका अनुराधा शिंदे, प्राध्यापक विवेक नेतम, प्राध्यापक अभिषेक पवार यांच्यासह BSc भाग 2 व 3 आणि MSc विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतलेत. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर चंद्रकांत बोबडे, उपप्राचार्य यांनी प्राणीशास्त्र विभागाच्या उपक्रमाचं कौतुक करत विद्यार्थ्यांना वन्यजीव संवर्धनात सक्रिय भूमिका घेण्याचं आवाहन केलंय. वन्यजीव सप्ताह 2025चा हा प्रेरणादायी प्रारंभ विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणीय सजगता व कृतिशीलता वाढवणारा ठरलाय, असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Vita.